Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. महाराष्ट्र शासनानं राबवलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत पुरंदर तालुक्यातील पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या तेरा शाखा आणि संत सोपानकाका सहकारी बँकेच्या सासवड येथील शाखेमध्ये लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी खाते उघडलेल्या सहा हजार दोनशे पाच बहिणींच्या खात्यावर एकूण एक कोटी शहाऐंशी लाख एकोणीस हजार पाचशे पन्नास रुपये एवढी रक्कम जमा झाली असल्याची माहिती जिल्हा बँकेचे संचालक आणि पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांनी दिली आहे. राज्य शासनानं महिलांसाठी ही योजना सुरू केली असून या अंतर्गत महिलांच्या बँक खात्यावर दरमहा एक हजार पाचशे रुपये जमा होणार असून रक्षाबंधनापूर्वी या योजनेचा लाभ मिळण्यास सुरुवात झाली आहे. दोन महिन्यांची रक्कम राज्य शासनानं लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा करण्यास सुरुवात केली असल्याचं जिल्हा बँकेचे विभागीय अधिकारी महेश खैरे यांनी सांगितलंय. दरम्यान पैसे काढण्यासाठी जिल्हा बँकेच्या सासवडसह तालुक्यातील इतर शाखा आणि संत सोपानकाका सहकारी बँकेच्या सासवड शाखेत लाभार्थी लाडक्या बहिणींनी गर्दी केली होती. याप्रसंगी पुरंदर नागरी पतसंस्थेचे सरव्यवस्थापक अनिल उरवणे उपस्थित होते. जिल्हा बँकेचे सासवड शाखाधिकारी हनुमंत मचाले, संत सोपानकाका सहकारी बँकेचे सासवड शाखाधिकारी सचिन जगताप यांनी माहिती दिली आहे. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी जीवन कड, सासवड. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.